आज एके ठिकाणी काही लोक आले होते आणि त्यांच्या गावच्या लोकांना मी सहज विचारलं, काय चर्चा काय चालली? काय नाही म्हणजे तुतारी. म्हणजे विरोधकांनी काय सांगितलं? म्हणजे विरोधकांनी सांगितलं की यांचं वय आता 82 झालं, 84 वय झालं, आता काय त्यांच्या अवलंबून आहे. आता असं सांगतात, तुम्ही मगाशी कोणतरी भाषणात सांगितलं की ते 84 वर्षाचा योद्धा. माझं तुम्हाला सांगणं आहे, हे 84 80 85 काढू नका. तुम्ही काय बघितलं मला? हा कधी थांबणार नाही. एकदा लोकांचं काम असतं आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही. पूर्णपणानं श्वास चालू असेपर्यंत लोकांच्या हिताची.
जण आपापल्या पातळीवर त्याच्यातनं योग्य असा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हीच आम्हाला दाखवता चॅनलला ही जागा तिढा निर्माण झाला, त्या जागेवर तिढा निर्माण झाला, पण मला असं काही वाटत नाही कोणाच्याही बाबतीमध्ये फार टोकाचं. ठीक आहे, वेगवेगळे राजकीय पक्ष असल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे वेगवेगळे मतप्रवाह असू शकतात, मनुष्य स्वभाव आहे, पण त्याला फार काही महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही.
साधारणतः किती दिवस लागतील सगळा तिढा सुटायला?
जे आपले उमेदवारांचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख ज्या त्या फेज नंबर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 मध्ये आहे, त्याच्यामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या आत त्या त्या ठिकाणचे तिढे सुटताना आपल्याला पाहायला मिळेल. मी स्वतः चंद्रशेखर बावनकुळेंशी रोज बोलत असतो, देवेंद्रजींशी रोज बोलत असतो. भारतीय जनता पक्षाच्या मध्ये हे दोघं लोक महत्वाचे नेते आहेत, मान्यवर, बाकीचे तर आहेतच, त्याच्यामध्ये आशिष शेलार असतील, बाकीचे मान्यवर असतील, पण हे दोघं लोक त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. असं थोड्याशा किरकोळ कुरबरी असतात, परंतु सगळेजण काम करतील आणि महायुतीचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये दिलेले आहेत तिथं भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि त्यांचे मित्र घटक पक्ष हे सगळे कार्यकर्ते काम करतील.
इंदापूरमध्ये प्रचार प्रमुख जे होते सुप्रिया सुळेंचे, ते आज पत्रकार परिषदेत घेत आहेत. तुमच्याकडे प्रवेश करणार अशी चर्चा आहे, काय नेमकं?
तो माझाच कार्यकर्ता आहे, त्याच्यावर प्रवेश करण्याचा प्रश्न येतच नाहीये. आम्ही सगळे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहोत. मूळ राष्ट्रवादीचं चिन्ह पण आणि पक्ष पण निवडणूक आयोगाने क्लिअर निर्णय दिलेला आहे. न्यायालयामध्ये ह्याच्याबद्दलची केस चालू आहे आणि त्याच्यामुळे यामध्ये ही निवडणूक देशाच्या पातळीवरची निवडणूक आहे, ही काही गावकी बावकीची निवडणूक नाहीये. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 140 कोटी जनतेचा कारभार 5 वर्षाच्या करता कोणाच्या हातात द्यायचा अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय आपल्या देशातल्या सगळ्या मतदारांना घ्यायचा आहे. आम्हाला असं खात्री आहे की या देशाचा कारभार नरेंद्र मोदींच्याच नेतृत्वाखाली उत्तम पद्धतीनं पुढे जाऊ शकतो. समोर दुसरा कुठलाही पर्याय हा विरोधी पक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
नमस्कार, मराठी माती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.